थोडं झाड.
अरे सरक ना, सोड. सरक म्हणते तुला तर. अरे मी आता तोडतो त्याला. अरे तुला एवढा तरी काय जीव गुतला त्याच्यामध्ये रे?
नाही नाही नाही, मला नाही तोडत, नाही नाही.
अरे सरक. फुट फुट.
गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावनो बहिणो. काय चाललंय, झाल्या का नाही चहा पाणी? हा जरा जसं इकडे चाललं आहे सकाळी सकाळी काम, झाडं तोडाय बिडायचं. आता लय जण म्हणले तुम्हाला, तुम्ही तुम्हाला सांगितलं झाडं कम तोडायला लागलात बाबा. तर ते झाडं तोडण्याच्या मागं पण एक कारण आहे. काय आहे तर तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिलं तुम्हाला दाखवते बरं का भावनो बहिणो. इकडे एक फांटी तोडलेली आहे, इकडे एक फांटी तोडलेली आहे. ए भाऊ माझ्या आंघोळी बघू शकता, हे सगळं काढलंय असं आम्ही सगळं राडा काढला ह्यो. हे बघा इकडे राडा काढलाय सगळं. काय केलं माहितीये का, भुशीने लय कोरलंय. तर दाजीला म्हणलं काही पण करा, मला आज तेवढं ते नीट करून द्या. मी नीट करू करू परेशान झाले. मी तरी काय करू, इकडं होसकं बुजलं की तिकडं कोरती, तिकडं होसकं कोरलं की इकडं अशी करते. घुसलंय बदमाश आहे साली, हरामखोर आहे साली, कोरा कोरतीच धंदे येते तिला. पूर्ण धोर पूर्ण असं पूर्ण अंगण कोरलंय. आणि घरामध्ये पण पूर्ण फरशी कोरली. आणि दाजीला मी काय म्हणलंय, दाजी मला एक रो हाऊस घेऊन द्या, मला चांगला असा एक बंगला घेऊन द्या, जेणेकरून मी अशी बंगल्यावर अशी बसन बाल्कनीमध्ये मस्तपैकी चना फुटाणे खात चकना मस्तपैकी दाजी बियर आणते हाय की नाही दाजी?
हम्म.
आता काय करा मग, दाजी बियर पित तर मग मला पण प्यावं लागेल ना. अरे खोटे भांडण बिंड होय. तर मग आता दाजीला म्हणलं मला बंगला घेऊन दे. पण बघा हे माणूस काय करले, काय म्हणते माहितीये का, बंगला घ्यायची गरज नाही म्हणजे तुला पत्रोच एक बंगला करून देतो. बघा आता हाय का, बघा भांडण बिंड आहे का, अशी सोंग आहे बघा ही. काय करायचं सांगा. अरे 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 माझ्या अंगावर पडलं. चला आता मी जाते, निघते लवकर लवकर, हे काढते, कारण की मला टाकायचं हे तिकडं फांट्या, नाही तर लय हे होईन आवडत नाही बल दाजी मला म्हणते की बस कर व्हिडिओ काढ ना, आधी काम कर नंतर काय करायचं तर कर, आहे की नाही? हा दाजी, तुम्ही पत्रावर कशाचा बंगला करणार?
Row house, row house, row house आहे.
पत्रावर होय, पत्रावर रो हाऊस करून देणार आहे म्हणजे.
हो,
बघा आता हे माणूस आहे का, कशाचं रो हाऊस करणार म्हणजे नेमकं पत्राचं लाकडाचं कायचं करणार होय?
लाकडाचं.
लाकडाचं करणार का?
हम्म.
बघा भावन्न बहिण बघा, माया नवऱ्याला किती मै हे हौशी मौशीचं किती पडलेलं आहे बघा, आहे का? रो हाऊस घ्या म्हणलं ते पत्रावरच मला रो हाऊस करून द्यायला लागलेत.
पाहिलं का?
वा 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 वा, चांगली आयडिया दाजी तुम्हाला, मस्त आयडिया राव.
आहे की नाही? मग आयडिया तुमची भरायची.
पाहिलं असा नवरा असेल का कोणाला? होय तुम्ही लय म्हणतात ना दाजी तुम्हाला लय जीव लावते, दाजी तुमच्यावर लय प्यार करतोय. बघा किती प्यार करतोय मला, पत्र रो हाऊस करून द्यायला दाजी, है ना?
मग किती भारी रो असतो माहिती आहे
हो का?
का लोकांनी पाहिलं पाहिजे तुला.
पत्रावरून चांगली मस्त काम आहे. पत्रावरून मला लोक बघते म्हणे. बघा चिंचेचं झाड तोडायला लागले तर दाजी पण मला लय कसतरी वाटायला बरं का भावना बहिण. खरी गोष्ट सांगायची तुम्हाला, काही तुम्हाला पण माहिती आहे मला ना झाडं बिडं तोडू नाही वाटत आहे. दाजीला दाजीला म्हणले नका तोडू नका तोडू, पण दाजी म्हणतात नाही पूर्ण तोडून टाकायचं आहे ना दाजी?
पत्र येत होतं ते पूर्ण तोडून टाकू,
नका हो दाजी प्लीज दाजी, नका नका दाजी.
पूर्ण तोडून टाकू. तू रड. हम्म इतकंच होतं तर आपण तिने जपिले बरं का. पण काय करू आता ते पत्र खर्र खर्र वाजायला लय लक्षात. हम्म आणि पुन्हा म्हणते चोर आले काय, मग झाडच काय ठेवायचे.
डबल लोक म्हणतात त्या चिचामध्ये भूताचा भूत असते.
अरे कशाच्या भूतांची तर काय नाही. जाण नको रडू, जाण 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 गपना ये ना दुसरं झाड. हम्म
मी एवढ्या मेहनतीने लावलं दाजी झाड.
जाऊन दे ना, काय होते आता, थोडं थोडं तोडतो का बुडातून तोड मग.
नको ना नको दाजी नको ना प्लीज. तुम्हाला सांगायला मी आता झाड तोडायचं नाही बरं का दाजी, मला नाही तोडायचं बरं झाड.
अरे सरक ना, सोड सरक म्हणते तुला तर. अरे मी आता तोडतो त्याला. अरे तुला एवढा तरी काय जीव गुतला त्याच्यामध्ये रे.
नाही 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 मला नाही तोडत, नाही नाही
अरे सरक, उठ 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 ना,
नाही
उठ लवकर. अरे एवढी कोण चिट केलीस त्या पालीसारखी त्याला.
नाही मला नाही तोडायचं दाजी, नको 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 नको
अरे उठ ना तू, उठ ना, उठ.
नको प्लीज नको,
नाही ना तू झोपलं तू तिथं झोप तुझी आता झाडापाशी. हम्म तर उठ ना फटकन दिवशी मला ते काम करून दे ना. उठ.
मला तोडत दाजी, नको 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 प्लीज दाजी, नको नको नको.
मागातले पुळ पुळ रडत होती. हा तिचा झाड तोडा लागलो होतं. हा ते बा तिनं सकाळपासून ते झाड धरून बसली.
इथेच बसलेली मी अजून. हात हा हे बघा हे.
मी तोडायचं नाही, इथे आधी ती तोडी पा. हा तर लोक काय म्हणतात की हे चिच चांगली नाही, शेवग्या शेंगा चांगल्या नाही, पप्पाई चांगली नाही, खायला बरं गोड गोड चांगलं वाटते म्हणून मग. आणि म्हणते तोडून टाका दरिंद्री म्हणतात. झाड झाड असलं दरिंद्री राहू, झाड कुठं दरिंद्र राहते का? हा
अहो मला त्या बाया बोलल्यात तसं, मला म्हणल्यात की असं असं आहे तसं, मग माझ्या मनामध्ये ते
बिन डोक्याच्या बायाच्या कशी लायकी दिसत तरी उद्या काही म्हणतात बाया तर तोडून टाका म्हणतात, झाड उन्हात बसा.
है ना हा है ना.
मग कोणाचं बी काही ऐकायचं.
तर
रात्रीभर जसं काय बाईने झोपून नाही दिलं मला. काहून तर त्या चिचाच्या झाडामध्ये भूत आहे म्हणे. चिचा झाड कुठं भूत राहते का? हा ते काय माडू का झाड आहे काय ते?
अहो त्या बाया काय माडू का झाडात काय भूत राहते का? बाया काय म्हणल्यात माहिती आहे का मला, म्हणल्यात तुमचे जे भांडणं त्या व्हिडिओ बघतात आपल्यावाले. हा तर त्या काय म्हणल्या म्हणे आम्ही व्हिडिओ व्हिडिओ बघतो म्हणे बाई तुपल्यावाले.
हां
म्हणलं बरं धन्यवाद. तर मी त्यांना चहा केली तर त्या मला सांगता होत्या की म्हणे हे असं झा झाड नाही ठेवायचं दारामध्ये चिचाचं, तुमची नेहमी किरकिर होती, तुमचे भांडणं होते तर म्हणे नेहमी, तर याच्यामुळे होते तर म्हणे तुमच्यावाले भांडणं म्हणे, आणि झाडामध्ये भूत राहते म्हणे चिचाचे.
चिचा झाड भूत राहते
हा आणि पिंपळाच्या
काय ते कशाला ऐकतेस तरी? हा अरे चिचा झाडात काय भूत राहते का सांग बरं? चिचा येते तर चिचा खातात, शेवग्या सांगायला म्हणतात लोक दलिंदर, आणि तेच शेवग्या शेंगासाठी मरतात. न कुठे ते पपई म्हणतात खराब आहे, ते पपई झाड नसायला पाहिजे.
आणि त्या याच्या त्या पेशा वाढल्या
आणि ते प्यायच्या कमी झालं ते पपयासाठी तर प पळत येतं खायसाठी.
मरतीत मरणाची भेटत नाही मग त्यावेळेस.
हां मरतात खायसाठी, मग त्याच्या वेळेस पपई भेटत नाही. हां म्हणत पपईचे झाड दारा पैसे न ग असं झालं तर झालं, असं बायाचं ऐकत जाऊ नको.
आणि वावरात उगाच लोक लावतात का पपया झाड, त्यांना लाखोचं उत्पन्न घेतात ते.
हा किती फायदा आहे शरीरासाठी बी ती पपई. आता पेशा कमी झालं गप्प ते घेत खाते तर. हां असं कोणाचं ऐकत बायाचं, बायाने रातभर झोपून दिलं नाही मला. तिचे तिचे बारीक डोळे झाले तर झाले बारीक. हां आणि आता तोडले तर म्हणते तोडू नका, तरी मी अर्धीची तोडी.
शिनू पणलाय मला. हा बघा, हा अर्धी तोडी त्याने बघा, पलीकडून अर्धी तोडी त्याने पूर्ण. मला शिनू पणलाय.
मला ते तिथं झाड उपनेलं असं नाही ते.
हा हा मग ते तसंच म्हणल्या त्या बाया, त्या म्हणल्या तो दुखत आहे ना म्हणे, तुमच्या घरात किरकिर होती का झाडामुळे होती म्हणे.
हां आता ते झाडे आजूबाजू दिसत लोकांच्या घरात दाराने झाडं ते काय त्याचे किरकिरी होत्यात काय? मला वाटतं चांगल्या दवाखान्यात इलाज करत कोण जरशी काय गोळ्या संपले वाटते. हां मग त्या बाया म्हणत्या नवऱ्याला ती सोडून ते बाहेर फिरत होता, मग तेच आहे करायचं बस ती. हां आता तू नुसतं ऐक कोणाचं, तुला चप्पल नाही हाणलं तर मग मला बोल चप्पलच उमटीत आहे इथं. आठ नंबर आहे, आठ नंबर. फट.
हा बघा एवढं तोडे भावंड भिंड राजीन झाडे बघा आहे का. ते राग राग म्हणजे राग राग उठले ते आणि तोडच लागले. ते म्हणले थांब म्हणले तोडूनच टाकतो म्हणले, तुला आडायला लागली मला शिन पण उफाणलाय. हा कसं काय उफाणलाय काय माहित राव. टाका मग एक एक कमेंट. पिंपळाचा तोड बुंडा मुंडाच करून टाकले सर हे.